नमस्कार. पंकज देविकाला म्हणतो, देविका काय चाललंय? अगं तू येता जाता माझ्याशी वाद घालतेस, अगं पण लक्षात ठेव आज तुझं काय चुकलंय ते बघ ना. तेव्हा देविका म्हणते, मग काय करणार होते मी? मी ते पार्लर विकलं कारण या घराला पैशाची गरज होती, हे घर वाचवावं अशी तुमची सगळ्यांची इच्छा होती आणि माझ्याकडे दुसरा पर्यायच नव्हता. माझ्याकडे फक्त एकच पर्याय होता आणि तो मी निवडला, हे घर वाचवलं. त्यासाठी मी निरूपा ब्युटी पार्लर कायमचं विकलं. हे ऐकताच पंकज बोलतो, अगं लाज नाही वाटत तुला? माझ्या आईने एवढे घर घाण ठेवून तुझ्यासाठी पैसे उभा केले आणि तुला ते पार्लर खोलून दिलं, पण तू मात्र काय केलंस? तू तिचं पार्लरच विकलंस. तुला असं वागून काय मिळालं देविका, बोल ना. त्यावेळेला लगेच देविका मोठ्याने बोलते, बस झाला, मला आता या विषयावर काही एक बोलायचं नाही आणि हा विषय मला अजिबात ताणायचा नाही आहे. प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा, कारण हा विषय नाही ताणला तर बरंच होईल. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला निरूपा देविकाच्या बेडरूममध्ये शिरते आणि तिच्या सनसनीत कानाखाली हाणत बोलते, लाज नाही वाटत तुला? अगं तुझ्या बापाकडे पैसा मागायला सांगितला होता ना, तू माझं पार्लर विकलंस आणि तू माझं पार्लर विकलंस तर मला एकदा विचारावंसं सुद्धा वाटलं नाही. तेव्हा लगेच देविका म्हणते, आई मी काय करू, माझे डॅड पैसे द्यायला तयार नाहीत, त्यांनी मला स्पष्ट सांगितलं, मी तुला सांगितलं नव्हतं त्या दलिद्री पंकजशी लग्न करायला, आणि म्हणूनच ते माझ्यावरती चिडले आणि म्हणूनच मला हे पाऊल उचलावं लागलं. आई तुम्हाला असं नाही का वाटत की मी आपल्या या घरासाठी, तुमच्या आनंदासाठी मी हे सर्व केलं? आई मी माझं स्वप्न विकलं आणि तुम्हाला तुमचं घर मिळवून दिलं, या गोष्टीचा तुम्हाला आनंद नाही का? तेव्हा लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, देविका बस कर. देविका अगं तुझ्या बापाकडे भरपूर पैसा आहे असं तुझंच म्हणणं आहे, मग देविका तू असं का वागतेस? देविका अगं तुझा बाप पैसे द्यायला का तयार होत नाही? अगं तू त्याची एकुलती एक मुलगी आहेस ना, मग त्याला पैसा एवढा ठेवून तरी काय करायचं आहे? तेव्हा लगेच देविका म्हणते, हे बघ आई, या सर्व प्रश्नांची उत्तरं माझ्याकडे नाहीत, प्लीज I please ही सर्व प्रश्न मला विचारू नका. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. निरूपा खूपच चिडलेली असते. ती मोठ्याने बोलते, आता सर्वच संपलं, आता मला या विषयावर अजिबात काही एक बोलायचं नाही, हा विषय इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा आणि हा विषय ताणू सुद्धा नका. तेव्हा लगेच पंकज बोलतो, वाह, तुझा बाप मला दलिद्री बोलणार. काय ग देविका, काय कमी आहे तुला इथे? तेव्हा लगेच देविका म्हणते, काय आहे इथे मला सांग ना, काय मिळतंय मला इथे तूच सांग. माझ्याकडे पैसे सुद्धा नाहीत. खरं सांगायचं तर मी माझ्या बापाकडे होते तेव्हा सुखी होते. तेव्हा मात्र निरूपा बोलते, देविका जा तू तुझ्या बापाकडे निघून जा, कारण आम्ही तर तुला नाही ना सुखी ठेवू शकत. तेव्हा सुधाकरराव बोलतात, देविका एवढं जर का बोलत असशील ना तर निघ, तुझ्या बापाकडे निघ, कारण आम्हाला तुझी गरज नाहीये देविका. तेव्हा लगेच निरूपा बोलते, देविका आजपर्यंत तुझ्या पाठीशी उभं राहिले, प्रत्येक गोष्टीत तुझ्या पाठीशी उभं राहून तुझ्याच बाजूने बोलले, पण आता नाही, आता मात्र हद्दपार झाली. आता मात्र मला या विषयावर काही एक बोलायचं नाही, आता सगळंच संपल्यात जमा आहे आणि खरं सांगायचं तर हा विषयच मला काढायचा नाही. तेव्हा मात्र देविका बोलते, आई काय बोलताय तुम्ही? मी पार्लर विकलं म्हणून तुम्ही एवढ्या चिल्लात, पण जरा माझ्या बाजूने विचार करा. तेव्हा लगेच मोठ्याने निरूपा बोलते, काय विचार करायचा तुझ्या बाजूने सांग ना, काय विचार करायचा तूच सांग. आणि मला तर आता तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. एक नंबरची खोटारडी निघालीस तू. तुझ्यासारख्या मुलीशी बोलण्यापेक्षा स्वतःचा विचार केलेला कधीही बरा. देविका तू आत्ताच्या आता माझ्या समोरून चालती पड. तेव्हा मात्र देविका बोलते, प्लीज आई असं नका करू, समजून घ्या ना मला. तेव्हा सुधाकरराव बोलतात, काय समजून घ्यायचं तुला तूच सांग. तू जे केलंस ते योग्य केलंस का? जरा स्वतःच्या मनाला विचार, कारण मला तुझं हे वागणं अजिबात पटलेलं नाही देविका. तू असं कसं काय वागू शकतेस? तेव्हा लगेच देविका म्हणते, मी असं काही चुकीचं वागलेली नाही आणि मला चुकीचं वागायची गरजच नाहीये. आता सगळं काही संपल्यातच जमा आहे आणि प्लीज हा विषय इथल्या इथे स्टॉप केला तर बरं होईल. मला हा विषय ताणायचा नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र सुधाकर रावांना खूपच राग आलेला असतो.
लगेच
निरूपा बोलते, आता निघ इथून, मला तुझं थोबाड सुद्धा पाहायचं नाही. त्यावेळेला लगेच सुधाकरराव बोलतात, बस झाला आता, आता हा विषयच बंद करा. इथल्या इथे हा विषय बंद झाला तर बरं होईल, हा विषय मला वाढवायचा नाही. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, प्रत्येक वेळेला या मुलीला पाठीशी घालत आलो, पण आता नाही. आता मला या मुलीला अजिबात पाठीशी घालायचं नाही. या मुलीला मला तिची लायकी दाखवायचीच आहे आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला पंकज बोलतो, देविका तुझं थोबाड घे आणि इथून निघून जा आणि परत तुझं थोबाड सुद्धा दाखवू नकोस. तेव्हा मात्र देविका खूपच चिडचिड करत असते. शेवटी देविका मोठ्याने बोलते, तुम्ही सगळेजण माझ्याशी असं का वागताय तेच मला कळत नाही. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, मी काही चुकीचं वागलेले नाही. मी जे काही केलं ते या घरासाठी केलं. तुम्ही प्लीज माझा विचार करा ना. तेव्हा लगेच मोठ्याने सुधाकरराव बोलतात, काय विचार करायचा तुझा, आणि तुझा विचार करण्यासारखं आहे तरी काय? मला तर आता तुझा विचारच करायचा नाही देविका. देविका, तू फसवलंस आम्हाला. अगं तू पैसे नसते आणलेस तरी सुद्धा चाललं असतं. हे घर तू वाचवलंस, हे हे तुला दाखवायची गरजच काय होती? आणि त्यासाठी स्वतःचं पार्लर विकलंस आणि निरूपाचं नाव होतं ते सुद्धा तिला सांगितलं नाहीस. तेव्हा लगेच निरूपा बोलते, जाऊ देत ना, या मुलीवरती तर माझा विश्वासच राहिला नाही. एक नंबरची खोटारडी मुलगी निघाली ही. या मुलीवरती विश्वास ठेवण्यापेक्षा मी कायम स्वतः एकच सांगेन की या मुलीला घराच्या बाहेर काढा. तेव्हा लगेच देविका बोलते, वाह, तुमचं सगळ्यांचं म्हणणंच आहे ना की मी या घराबाहेर जावं. ठीक आहे, मी या घराबाहेर जाते, तेही कायमचं जाते. तुम्हाला तर सर्वांना हेच पाहिजे ना. आता मात्र मी या घरात राहणारच नाही. तेव्हा मात्र सुधाकर रावांना खूपच राग येतो आणि ते बोलतात, निघ ना इथून. आणि सुधाकर राव देविकाचा हात धरतात आणि देविकाला फरफटत फरफटत घराबाहेर ढकलतात. तेव्हा मात्र देविका खूपच घाबरलेली असते. त्यावेळेला आजी सुधाकरला म्हणते, सुधा, आज तू योग्य वागलास. आज तू या मुलीला तिची लायकी दाखवलीस. सुधा, या मुलीची लायकीच ती आहे. खरं सांगायचं तर हिला या घरात पुन्हा कधीच स्थान देऊ नकोस. तेव्हा लगेच मीरा बोलते, बघितलंस देविका, एवढं सगळं केलंस पण काय मिळवलंस? शेवटी स्वतःच्या हाताने स्वतःचं आयुष्य बर्बाद केलंस. बघितलंस? त्यावेळेला लगेच देविका बोलते, मीरा, प्रत्येक वेळेला तुला दुसऱ्या गोष्टींमध्ये लुडबुड करायची गरजच काय? आणि मला तर आता या विषयावर वाद घालायचाच नाही. प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा आणि मला आता हा विषय अजिबात काढायचा नाही आहे. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका मोठ्याने बोलते, जाते मी इथून, तुम्हाला हेच पाहिजे ना? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सुधाकर रावांनी देविकाला घराबाहेर काढून योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.